जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालिका प्रशासनाने संपूर्ण सोलापूर शहराला एक दिवसाड पाणी पुरवठा करण्याचे उद्दिष्ट जाहीर केले वास्तविक पाहता आज मितिश शहरात पाच दिवसाड सात दिवसाड पाणी पुरवठा होत आहे शहरातील विविध भागात गढूळ दूषित मैला मिश्रित अस्वच्छ पाणी पुरवठा होत आहे याची सखोल चौकशी आणि तपासणी करण्यात यावी यासाठी लागणारे साधनसामग्री मनुष्यबळ तंत्रज्ञ याची पूर्तता करून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेण्यात यावी सदर काम युद्धपातळीवर चालू करावे तसेच मोदीखाना येथील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथे दूषित पाणीपुरवठ्यामुळे झालेल्या दोन निष्पाप शाळकरी मुलींच्या दुर्दैवी निधनास कारणीभूत असणाऱ्या संबंधित दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवावा दूषित पाणी प्याल्याने बाधित असलेल्या रुग्णांचे उपचार मोफत करावेत त्यांना कोणत्याही प्रकारचे आर्थिक तोशी लागू देऊ नये मैताच्या कुटुंबास पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत करावी अशी मागणी आयुक्त यांच्याकडे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी केली मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांना मोदीखाना बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथे झालेल्या शाळकरी मुलींच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी मेताच्या कुटुंबास आर्थिक मदत मिळाली पाहिजे अशी मागणी घेऊन निवेदन देण्यात आले याप्रसंगी शिष्टमंडळात एडव्होकेट अनिल वासम अमित मंचले शंकर मेहत्रे मारिपा फंदिलोलू शिमोन पोगुल अजय भंडारी अशोक मेहत्रे व मैताचे कुटुंबीय यांची उपस्थिती होती यावेळी आयुक्त डॉ सचिन रोम्बासे म्हणाले मैताच्या कुटुंबास आर्थिक मदत देण्यासंबंधी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडे शिफारस करणार आहे सोलापूर शहरात सुरळीत व दोन दिवसाआड किंवा तीन दिवसाआड पाणी पुरवठा होण्यासाठी किमान तीन वर्षे लागतील त्याचे नियोजन सुरू आहे त्याने सांगितले दिवसाआड पाणी व्हायला अजून दोन वर्ष लागला दोन वर्षापर्यंत आम्ही काही हे ते दोन महिलेल्या त्यांचं लोकची मराठीचं पैल दोन वर्षापासून आम्हीच बंचले आमचे शंकर गोपू मरा सतत विभागीय आयुक्त कमी सतत ते सगळे पत्र आहेत कमी सर म्हणू लागला की आमच्यामुळं मी लगे गेलं तर अशा पद्धतीचं जर उत्तर देणार असेल तर आंदोलन होत सांगितलं सहानुभूतीपूर्वक दहा पंधरा लाख रुपये त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन जो जखमी सिव्हिलमध्ये आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही मोफत औषध होईल आणि इतकंच नाही त्यांनी सांगितलं रेनगर करता या आठ ते दहा दिवसामध्ये संध्याकाळी आम्ही बसेस सोडू जेणेकरून लोकांची सोय अशा पद्धतीचं शब्द दिलेला आहे बघूया प्रशासक सरळ आहे काम करण्याचे त्यांच्यामध्ये धाडस आहे ते करतील अशी अपेक्षा आहे याबद्दल प्रकरणे गेल्यानंतर मुख्यमंत्री बोलू यांना किमान दहा लाख रुपये मिळेल अशी व्यवस्था करायचा प्रयत्न कर अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका